जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं बघा, आपण मस्तपैकी निसर्गाच्या छानशा सानिध्यामध्ये बसून आपण सांडगे करणार आहोत. सखीनं आता आहे उन्हाळा, म्हणजे खूप आता गरमी वाढलेली आहे. तर गरमीमध्ये वाळवणीचे प्रकार केले जातात. तर त्यामधला सगळ्यात पहिला प्रकार आपण करणार आहोत तो म्हणजे सांडगे, मिश्र डाळीचे सांडगे. तर सांडगे म्हणजे काय हो? तर सांडगे म्हणजे लग्न कार्यामध्ये किंवा असं कुठलाही पाऊस जेव्हा भरपूर येतो तर पावसाळ्यामध्ये भाज्या मिळणं फार मुश्किल होतं, म्हणून त्याच्यासाठी खास आपण वाळवणीचे प्रकार करून ठेवतो की आपल्याला 2-4 महिने जो पाऊस असतो तर त्याच्यामध्ये बाहेर जाता येत नाही किंवा वस्तू घरामध्ये आणता येत नाहीत, म्हणून आपण काय करतो, असे काही साठवणीचे पदार्थ करून ठेवतो आणि ते नंतर आपल्याला त्यावेळेस बनवता येतात. आणि खरोखर सांडगे खाण्याची मजा ही पावसाळ्यातच जास्त असते. तर चला आपण सांडगे करायला घेऊया. आपण सांडगे करणार आहोत ना, तर सांडग्यांसाठी काय काय साहित्य लागणार आहे ना ते दाखवते. तर सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे मटकीची डाळ. तर मी मटकीची डाळ 1 किलो घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा किलो मुगाची डाळ, अर्धा किलो चण्याची डाळ, थोडेसे 2 चमचे उडदाची डाळ. उडदाची डाळ टाकण्याचं कारण का माहिती आहे, चिकटपणा छान येतो आणि चव सुंदर लागते. हिरव्या मिरच्या, मीठ, हळद, हिंग, जिरे, हा तिखट मसाला आहे आणि लसूण. लसूण टाकल्यामुळे काय होतं, अतिशय छान आणि चविष्ट अशी चव येते. आणि कोथिंबीर. तर आपण काय करणार आहोत, ह्या चारी डाळी आहेत त्या आपण भिजत घालणार आहोत आणि ह्या डाळी 5 ते 6 तास छान भिजून द्यायच्या. तर आपण आधी धुवून घेऊन भिजत ठेवूया. 3 ते 4 पाण्याने आपण स्वच्छ धुऊया, कारण का माहिती आहे, याच्यात पावडर टाकलेली असते, किडे असू शकतात, तर ते निघून जाण्यासाठी स्वच्छ असं खंगळून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आपण धुवून घेऊन हे बघा, छानशी आपली मस्त धुवून झालेली आहे डाळ. आणि आपण याला आता 5 ते 6 तास छान भिजत ठेवूया आणि नंतर याला वाटून घेऊया. हे बघा, आपली डाळ मस्तपैकी 6 तास झाले छान भिजलेली आहे. हे बघा, हे तुटते की नाही अशी, एकदम मऊसूद झाली. आता आपण याच्यातलं पाणी नितळून घेऊया. हे बघा, अशी चाळणी घ्यायची एक आणि त्याच्यामध्ये आपण डाळ काढून घेणार आहे, म्हणजे याच्यातून सगळं पाणी ना नितळून जाईल व्यवस्थित. संपूर्ण पाणी नितळलं ना की मग वाटायला पण छान होतं आणि सांडगे असे पातळ होत नाहीत. म्हणून आपण एक 5 मिनिटं असंच ठेवूया याला पाणी नितळेपर्यंत. हे बघा, चाळणीमध्ये आपण ठेवलेली आहे. असं बघा, पाणी सर्व असं नितळून जातं आणि जे पाणी एक्स्ट्रा असेल तेही असं पडून जाईल पूर्णपणे, आहे की नाही, पूर्ण असं पाणी नितळून जाईल. एक 5 मिनिटं आपण असं ठेवूया, म्हणजे पाणी छानपैकी सगळं नितळून जाईल. आपण एक ठेचा करून घेणार आहोत त्याचा, म्हणजे वाटण वाटणार आहोत. तर त्यात लसूण टाकलं ना की चव फार छान येते.
जिरे, हिरव्या मिरच्या, मिरचीमुळे कसा माहितीये जरा छान अशी चव येते त्याला. हळद थोडी आपण नंतर टाकणार आहोत त्याच्यावरती. आणि हे आपण वाटून घेऊया आता. याच्यात शक्यतो पाणी न टाकताच वाटायचं, जर आपल्याला गरज वाटली तरच आपण याच्यात पाणी घालणार आहोत, नाहीतर सुकच वाटून घ्यायचं याला. जे आपण वाटून घेतलेलं की नाही, तर बघा मस्तपैकी आपला ठेचा तयार झालेला आहे. आपण काढून घेऊया. आपला ठेचा तयार आहे, तो बाजूला ठेवूया आपण. आणि ह्याच भांड्यामध्ये आपण डाळ वाटून घेऊया. बघा मस्त नितळलेली आहे ती. आणि शक्यतो पाणी घालायचं नाही, जर तुम्हाला वाटलं वाटल्याच जात नाहीये तरच थोडंसं पाणी घालायचं, कारण जेवढी घट्ट असेल ना तेवढे सांडगे छान होतात. आणि डाळ जरा जाडसर वाटून घ्यायची, जास्त बारीक पण नाही आणि जास्त अशी मोठी मोठी पण नाही ठेवायची, ते खाताना थोडीशी लागली पाहिजे या हिशोबाने. तर आपण वाटून घेऊया. हे बघा आपले वाटून झालेले मस्तपैकी अशी घट्ट आहे की नाही. आणि सांडगे जर पाडायला गेलं तरी पण असे मस्त पडू शकतात. तर आता आपण सर्व डाळ आहे ना अशीच वाटून घेऊया. हे बघा आपलं छानसं वाटून झालेलं आहे मस्तपैकी. हे बघा जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, आणि मस्त याचे सांडगे पण असे छान पडतील बघा, आहे की नाही. याच्यामध्ये आपण आता सर्व मसाले घालून घेऊया. हा आहे आपण केलेला ठेचा, हिंग, हिंगमुळे चव छान होते आणि पचनास हलकं होतं म्हणून आपण हिंग घेतलेली आहे. हे आहे मीठ, तर मीठ आपण चवीनुसार घालणार आहोत, कारण हे वाळल्यानंतर परत आणखीन खारट होतं म्हणून जरा कमीच घालायचं मीठ. परत आपण भाजी करतो किंवा तळतो तर त्यावेळेस पण मीठ घालतोच त्याच्यामध्ये. थोडीशी हळद आणि हे लाल तिखट थोडंसं, हे जास्त तिखट नाहीये पण कलर छान येतो म्हणून हे लाल तिखट घालायचं. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता आपण हे छानसं मिक्स करून घेऊया. हे बघा किती छान मस्त आपलं वाटून पण झालंय. सर्व त्याच्यामध्ये मिश्रण जे आपण घेतलेलं होतं तिखट मसाला वगैरे ते सर्व छान मिक्स केलेलं आहे. आणि बघा किती छान, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, आणि सांडगे एकदम मस्त पडतील कसे तुम्हाला दाखवते.
आहे की नाही? तर आता आपण हे सांडगे टेरेसवर करायला जाऊया. तर सखीनो, पहिला 5 पांडव आणि 1 द्रौपदी आपण असं करतो. आपण छोटे छोटे असे थोडेसे पातळ असे मोठे टाकणार आहोत. आणि याची आता आपण पूजा करणार आहोत, कारण सांडगे करताना नेहमी पूजा करूनच केले जाते. आणि सांडगे म्हणजे सगळ्यात सोपा पदार्थ. तर आपण पूजा करून घेऊया. आणि सखीनो, देवाचं नाव घेऊया आणि सांडगे करायला सुरुवात करूया. आणि सांडगे करताना जर सांडगे पडत नसतील तर आपण थोडासा असा पाण्याचा हात लावणार आहोत की त्याच्यामुळे सांडगे पडतात. शक्यतो नाही लावला तर चांगलाच आहे, पण तरी हाताला चिकट होतं, कारण ते सगळे डाळी ते चिकट असतात, म्हणून आपण हाताला थोडंसं असं पाणी लावायचं, जर वाटलं तरच, आवश्यकता वाटली तरच. आणि मग आपण सांडगे असे तोडायला घ्यायचे. तरी बघा, असा गोळा घ्यायचा, छोटे छोटे घालायचे. जितके तुम्ही छोटे घालणार ना तितके ते छान वाळल्या जातात, सहज पडल्या जातात की नाही बघा. आता आपण असे सगळे सांडगे करून घेऊया. खूप ऊन आहे म्हणून आम्ही कॅप घातलेली आहे आणि माझा साथीदार माझा आर्यन आहे, बरोबर. तर सखीनो बघा, आपले जवळजवळ 2.25 किलोचे सांडगे तयार झालेले आहेत. बघा केवढेसे वाटतात, डाळ केवढी दिसत होती, सांडगे टाकल्यानंतर केवढेसे वाटतात, अजून वाळल्यानंतर आणखी थोडे वाटतील. तर चला आपण ह्याला वाळत ठेवूया. आता 2 दिवस तरी ह्याला वाळायला लागणार आहे. संध्याकाळी आपण घेऊन जाणार, परत दुसऱ्या दिवशी ताटामध्ये वाळवणार. छान असं कडकडीत मस्तपैकी ऊन देऊया. जितके छान वाळतील 2 दिवस तितके छान मस्त वर्षभर छान टिकतात. तर सखीनो, आता 2 दिवस झाले आपले मस्तपैकी सांडगे उन्हामध्ये वाळून झालेले आहेत. आता आपल्या खिडकीमध्ये भरपूर ऊन येतंय, तर आपण तिथे वाळायला ठेवले, तर आपण बघूया कसे झालेत ते. सकाळी ते कडकडीत एकदम छान ऊन येतं, मस्त वाळलेत बघा. आता गरम लागतायत ते आणि आवाज बघा किती छान येतो त्याचा.
खडखडीत वाळलेले आहेत. पावसाळ्यासाठीची खास ही ठेवण आहे, म्हणजे आपल्याला भाजी करण्यासाठी फार उपयोगाला येणारी वस्तू आहे. पण आताच्या पिढीला या पारंपरिक गोष्टी खरंच माहित नाहीये, तर आपण तसेच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. आता आपण हे तळून बघूया. चला बघा, छान तापलंय तेल. थोडेसे सांडगे असेच भाजून खायला ना खूप छान लागतात. तुम्ही याची भाजी सुंदर बनवू शकता. थोडे कमी गॅसवरच तळायचे हे, कारण का आपल्याला कळणार नाही की ते जळतात की नाही, कारण कलर लाल आहे. कसे फुललेत बघा मस्तपैकी. आणि तुम्ही चहा बरोबर किंवा असंच पण नाश्त्याला खाऊ शकता हे. याला जास्त तळायला पण वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटं, पण जरा बारीक गॅसवर तळायचा, नाही तर आतमधून कशा डाळी आहेत ना त्या कच्च्या राहू शकतात. हे बघा आपले सांडगे मस्त फुलून आलेले आहेत. आपण काढून घेऊया.
आपण खाऊन बघूया. येतो की नाही कुडकुड कुडकुड आवाज मस्तपैकी, एकदम टेस्टी आणि छान. तुम्ही असे करून बघा आणि मला सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.